कारल्याची भाजी खाण्यासाठी सगळेच नाकतोंड मुरडतात, पण या पद्धतीनं जर कारल्याचे चिप्स बनवले तर लहान मुलं देखील अगदी आवडीने खातील. इतके कुरकुरीत आणि अजिबात कडवट न लागणारे हे असे कारल्याचे चिप्स एकदा नक्की बनवून बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर मी आज मस्त कुरकुरीत असे कारल्याचे चिप्स बनवलेले आहे, तेही अगदी दोन मिनटात होणारी ही रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर आपण कारल्याचे चिप्स बनवायला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो प्रमाणात इतके कारले घेतले होते. सर्व कारल्याच्या सर्वात आधी मी बिया काढून घेतल्या आणि त्याच्या अशा गोल गोल चकत्या करून घेतल्या. चकत्या अगदी बारीक बारीक मी इथे करून घेतलेल्या आहे. त्यानंतर ह्या कारल्याच्या चकत्या मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतल्या आणि त्यानंतर आता यावरती काही मसाले टाकून घेतले. तर पाव चमचा इतकी मी हळद टाकून घेतली, दोन चमचे इतकं लाल तिखट टाकून घेतलं आणि या कारल्याला छान चटपटीतपणा येण्यासाठी यामध्ये मी एक चमचाभर इतका मॅगी मसाला टाकून घेतला. मॅगी मसाल्याऐवजी आमचूर पावडरचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. अगदी पाव चमचा इतकं हिंग टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर दोन चमचे बेसन पीठ घेतलं आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं. आता हे कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे ना या कारल्याला छान कुरकुरीतपणा येईल. तर तांदळाची पिठी पण तुम्ही वापरू शकता. आणि अर्धा लिंबू यावर मी पिळून घेतला आणि आता सर्व हे साहित्य आहे ना हे कारल्याच्या चकत्यांना आधी लावून घेणार आहे. सगळ्या चकत्यांना साहित्य व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी इथे टाकून हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून कारल्यांना असं लावून घ्यायचं आहे. सगळ्या कारल्यांना व्यवस्थित हे लागलं गेलं पाहिजे, सगळे पीठ आणि मसाले, जेणेकरून कारलं हे अगदी चविष्ट, कुरकुरीत आणि मस्त चटपटीत लागेल. तर इथे सगळ्या चकत्यांना आता मी हे सगळे मसाले लावून घेतले. एकीकडे तेल गरम करायला ठेवलं, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये या कारल्याच्या चकत्या टाकून घेतल्या. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे आणि सर्व कारले टाकून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मी मीडियम करून घेणार आहे आणि चांगले कुरकुरीत होईस्तोवर हे कारले तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कारल्याचे कारले हे अगदी सोनेरी रंगावरती मी चांगले तळून घेतलेले आहे आणि अगदी कुरकुरीत असे हे कारल्याचे काप तयार झालेले आहेत. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.